आपल्यात कला ठासून भरलेली असेल तर त्या कलाकाराला उंचीवर जाण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही, असे मत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी व्यक्त केलंय. जुन्नर तालुक्यातील सर्वेश संजीव जाधव हा ग्रामीण भागातून आलेला विद्यार्थी असून सध्या तळेगाव येथे वास्तव्यास आहे. त्याने 12वीचे शिक्षण घेतले असून अगदी लहानपणापासूनच चित्रकलेचे बाळकडू आपल्या आई-वडिलांकडून घेतलेल्या सर्वेशने पुण्यातील बालगंधर्व कला दालनामध्ये प्रदर्शन भरवले आहे. याच प्रदर्शनासाठी शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आले होते. यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा सत्कार करत असतानाच उलट त्यांनीच भारावून जाऊन सर्वेशच्या गळ्यात शाल टाकून सर्वेशच्या कलेचे कौतुक करून सर्वेशचा सत्कार खासदारांनी केला. सर्वेशच्या या चित्र प्रदर्शनात चांगला प्रतिसाद मिळत असून या प्रदर्शनामध्ये 80 चित्रांचा सहभाग आहे. 3 दिवस चालणाऱ्या प्रदर्शनात सकाळी 10 ते रात्री 8 या वेळेमध्ये कलाप्रेमींनी भेट देण्याचे आवाहन खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केले आहे. त्यांच्याशी आणि सर्वेश सोबत बातचीत केली आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूया.
चित्रकार म्हणून नाव कमवतो आणि लहानपणापासून चित्रकलेची आवड आणि पुण्यासारख्या ठिकाणी शहरात येऊन चित्राचं प्रदर्शन भरवतो. आत्ता आपल्या समेत आहेत शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे जे हे चित्रप्रदर्शन पाहण्यासाठी इथे आलेले आहेत. काय सांगणार सर तुम्ही?
नाही, खरंच सर्वेशचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे आणि आपल्या जुन्नर तालुक्यातलं सुपुत्र म्हणून आणि एक मराठी युवा चित्रकार म्हणून अभिमान वाटावा असं त्याचं काम आहे. म्हणजे त्यांनी काढलेली ही चित्र पाहिली तर एवढ्या कमी वयात इतकी छान समज, त्यातलं डिटेलिंग आणि हे खरंच थक्क करणार आहे. आणि त्याच्या वडिलांकडून जो त्याला चित्रकलेचा वारसा आला आहे तर तो वारसा त्याने जपलेला आहे. आणि असं म्हणतात की पाऊल खुणा आत्ताच दिसतात, अगदी लहान मुलाच्या बाबतीत म्हणतात बाळाची पावलं पाळण्यात दिसतात, त्या पद्धतीनं पुढं जुन्नर तालुक्याचं, पुणे जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं नाव सर्वेशकडून जागतिक पातळीवर नेलं जाईल ही मला खात्री आहे, हा मला विश्वास आहे. आणि सर्वेश, मानाचा मुजरा तुझ्या या कलेला. आणि याच पद्धतीनं महाराष्ट्रातले गडकिल्ले असतील, जुन्नर तालुक्यातलं पर्यटनाच्या दृष्टीनं असणारं वैभव असेल, शिरूर लोकसभा मतदारसंघातलं भक्ती आणि शक्तीचं वैभव असेल, हे सुद्धा तुझ्या कलेतून या पुढच्या भविष्यकाळामध्ये साकारलं जावं अशी माझी तुला विनंती आहे. आणि पुन्हा एकदा तुझ्या या कलेला मानाचा मुजरा करतो, मनापासून कौतुक आणि पुढच्या सगळ्या वाटचालीला माझ्या मनापासून शुभेच्छा.
ग्रामीण भागातील मुलांना तुम्ही काय सांगाल?
तुम्ही ग्रामीण भागात असाल किंवा शहरी भागात असाल, जर तुमच्यामध्ये टॅलेंट असेल, जर तुमच्यामध्ये कला असेल तर ना भाषेचं, ना धर्माचं, ना जातीपातीचं, ना प्रांताचं असं कोणतंही बंधन तुम्हाला अडवू शकत नाही. तुमची कला ही सगळी बंधनं ओलांडून तुमची ओळख फार मोठ्या पातळीवर नेण्यासाठी तुमच्या कलेसारखी ताकद ही दुसऱ्या कशातही नाही. त्यामुळे तुम्ही जेव्हा तुमच्या कलेवर मनस्वी प्रेम करता आणि त्याचा आविष्कार, त्या कलेचा आविष्कार सातत्यानं तुम्ही करत राहता, त्यासाठी दुसऱ्या कसली आवश्यकता नाही. आणि त्यावर विश्वास ठेवून जर पावलं टाकली तर मला वाटतं नंतर आपण आधी माळरान तुडवत असतो, पण माळरान तुडवल्यानंतर त्याचा हमरस्ता होतो आणि अनेकांना त्यानंतर ती वाट दिसते, तो हमरस्ता दिसतो आणि तसं काम करायला मिळणं हे खरंच भाग्याची गोष्ट आहे. कारण कलेचं अंतिम रूप आपल्याला दिसतं, पण त्याआधी त्याचा जो प्रवास आहे, त्याची जी सगळी जडणघडण आहे, त्यामागे अपार कष्ट असतात. आणि जर तरुणांची कष्ट घेण्याची तयारी असेल आणि स्वतःवर, स्वतःच्या नीतिमूल्यांवर आणि स्वतःच्या कलेवर जर विश्वास ठेवला तर मला वाटतं समाजाला चिरकाल आनंद देण्याचं पुण्य हे कलाकाराकडून होतं.
त्यांनी सांगितलं की स्वतःमध्ये जर ठासून जर कला असेल तर त्याला कोणीही थांबवू शकत नाही किंवा रोखू शकत नाही, मग तो ग्रामीण भागातला असो किंवा शहरातला असो. सर्वेश, काय सांगशील, तुला ही आवड केव्हापासून लागली आणि केव्हापासून तू असे चित्रकलेला सुरुवात केलीस?
जेव्हा मी बालवाडीत होतो तेव्हापासून मी चित्रे काढायला सुरुवात केलेली होती आणि दहावीचा पेपर झाला शेवटचा आणि त्याच्यानंतर लॉकडाऊन लागले. लॉकडाऊनमध्ये मी हे कॅनव्हास पेंटिंग करायला सुरुवात केली. हळूहळू मी त्याची संख्या वाढवत गेलो कॅनव्हास पेंटिंगची.
तुझ्या ह्या याच्यामध्ये कोणाकोणाचा सहभाग, म्हणजे तुझे गुरु कोण आणि तुला कोणी कोणी याच्यासाठी प्रोत्साहन दिलं?
गुरु तर आई आणि वडीलच, कारण आईने सतत म्हणायची कर कर, मी पण स्वतःहून करायचो, कधी काही आळसपणा करायचो. त्याच्यानंतर वडिलांनी मला सांगितले की हे काही चुकले की मग सांगायचे हे असं कर, हे असं कर. त्यांच्या गायडन्समुळे मी आता इथपर्यंत आलो.
आता तुझे पुढचे ध्येय काय?
आत्ता मी BDS करणार आहे, बॅचलर ऑफ डिझायनिंग. NIDची एंट्रन्स एक्झाम दिलेली आहे, तर अजून रिझल्ट नाही आला, तोपर्यंत मी वाट बघतो आहे. आता बघू पुढे काय होतं.
त्यानंतर
त्यानंतर मग मास्टर करेल त्यात किंवा PhD पण करेल.
त्यांनी सांगितलं की यानंतर मास्टर आणि PhD पण करा आणि त्याचे या सगळ्या इथपर्यंत पोहोचण्याच्या सगळ्या याच्यामध्ये त्याचा वाटा त्याचे आई आणि वडील यांचा आहे असं त्यांनी सांगितलं.